मुक्काम शिंगडगाव, तालुका दक्षिण सोलापूर. आणि हे लिंबूचं बाग केला आम्ही अडीच एकर. त्याच्यात दोन ते सात असं रोपं बसली. आता सध्या पाणी नाही विहिरीला, वाळून चाललं. तर त्यासाठी थोड्या पाण्यामध्ये ड्रीप करून आम्ही त्याला सांभाळून हे केला, जगवला त्यांना. आता पाऊस नाही, पाणी नाही आणि ते आता ऊस पाणी सगळं वाळून गेलं, सगळं ऊसाला पाणी नाही.
साधारण तुमचं यावर्षी किती लाखाचं नुकसान होणार आहे ऊस आणि लिंबूमध्ये?
सात आठ लाख नुकसान झालं आमचं. नुकसान झालं, काय करा.
संपूर्ण म्हणजे पाण्याची पातळी खालवली, बोरवेलचा असेल किंवा विहीर असेल.
विहिरी विहिरीचं विहिरी सगळं पाणीच आटून गेलं, कायच नाही.
आता तुम्ही या लिंबूच्या बागेसाठी कुठल्या सानिध्यातून तुम्ही पाणी वापरता म्हणजे?
विहिरी विहिरीचं पाणी आणून वापरलं आम्ही, तर पाणी बी कमी झालं, तर त्यासाठी ड्रीप करून सगळं थोडं थोडं पाणी हे करून जगवलं त्यांना. वाळून चालले सगळं झाडं, ड्रीप करून खोदून सगळं हे केलं.
कारण शासनाने याकडे कुठेतरी आता जे दुष्काळ पडला याकडे लक्ष देणं गरजेचं आहे असं वाटतंय का तुम्हाला?
हा, लक्ष द्यायला पाहिजे आम्हाला. शेतकऱ्याचं आम्ही शेतीवरच अवलंबून आहे. आपल्याला काय नाही, नोकरी नाही, काय, शेतावरच आहे. त्याशिवाय काय पर्यायच नाही.